मराठा मी जन्म घेतला म्हणून माझा दीपक तिथं बसला या ठिकाणी. ते होलार समाजाचा आहे, ती काय बारकाय का नाही. त्याच्या आजीच्या थनाचं लहानपणी मी दूध पिलोय, त्याला आता कार्यक्रम झाला शपथ घालून विचार. नरबा मावशी तिचं नाव. वेगळं राहिलो मी आईच्या पोटात असतानाच वाटण्या झाल्या चुलत्याच्या आमच्या. आईला शेती पडली. बाप म्हणला मी रानात जाणार नाही. चौदा वर्षे माझा वडील माझ्या शेतीकडे त्यानं बैल सुद्धा माझ्या वडिलांनी. चौदा वर्ष शेती माझ्या आईनं माझी थोरला भावानी माझी थोरली भाऊजाई आज ती नाही तुझी बहीण सखूबाबी या तिघांनी दीडशे एकर माझी पावणे दोनशे एकर शेती वटवली. आय रानात गेलो मला पाळण्यात दूध कुणी पाजायचं. अर्जुन नावाचा ह्याचा वडील त्याच दोन दिवसा फरकाने जन्माला आला. आई सकाळी पाजून जायची, पुन्हा पाजाय संध्याकाळी द्यायची. दुपारी अंसा कोळी एकदा मला पाजायची, नव नरबा मावशी येऊन एकदा मला दूध पाजून जायची. जीवन हे मित्रांनो प्रेमानं मायेनं. काय माझं त्या वरलाच्या नरबा मावशीशी होतं, काय माझं कोळ्याच्या अंकुशची आई अंसा तिच्याशी माझं नातं होतं. त्यांच्या छातीचं मला दूध पाजून ती मोठं करत होती, मला जीवन जीवत होती. ही माया जगात तुम्हाला कुठं बघायला मिळणार? हा मायेचा पाझरा, मायेचा झरा या अंतकरणात. सांगोला
मोदीजींनी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हा शब्द आहे की कुठल्याही समाजावर अन्याय न करता ज्या समाजाला न्याय द्यायचा तो आम्ही देणार. मगाशी शहाजी बापू माझ्या कानात येऊन सांगून गेले की अनेक मंडळं तुम्ही केली, कुठला समाज होलार समाजाचं मंडळ पाहिजे, हे तेही मंडळ या सरकार करणार, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका.
एवढा भराभर भराभर निर्णय घेणारा मुख्यमंत्री. शनिवारी मी सांगितलं होलार समाजाचं महामंडळ झालं पाहिजे. भाषणात मेळाव्यात त्यांनी जाहीर केलं होलार समाजाला आम्ही आर्थिक विकास महामंडळ देणार. रविवारच्या सुट्टीचा दिवस गेला. सोमवारी सकाळी दहा वाजता कॅबिनेट होती. कॅबिनेटला मी आज दीपक आयवळे कमलापूरचा आणि राजू मुळीक त्या गौडवाडीचा तिघं मिळून तिथं जाऊन थांबलो. काय होतंय काय नाही बघाय थांबलो. कॅबिनेट संपल्याने बाहेर शिंदे साहेब आले आणि बघितल्या बघितल्या, बापू इकडे या, होलार समाजाचं महामंडळ झालं, जी आर उद्या घेऊन जावा म्हणजे. वाढदिवस असताना सुद्धा मी तालुक्यात आलो नाही. होलार समाजाच्या महामंडळाचा जी आर घ्यायला मंगळवारपर्यंत थांबलो, जी आर घेतला, त्या माझ्या मित्रांच्या हातात दिला आणि मग मी घराकडं आलो. घरची माझी मुलगी सून सगळी नाराज होती. मी सांगितलं तुम्ही माझा काय ओवळणार होता, गोडधोड खाऊ घालणार होता, पण माझ्या होलार समाजाला महाराष्ट्रातल्या कायमस्वरूपी गोडधोड खाऊ घालून ते शहाजी पाटील आलाय, त्यांचं जीवन सुखी करण्यासाठी मी राहिलो होतो, त्यांना शांत करून टाकलं. जास्त.
की कुठल्याही समाजावर अन्याय न करता ज्या समाजाला न्याय द्यायचा तो आम्ही देणार. मग असे शहाजी बापू माझ्या कानात येऊन सांगून गेले की अनेक मंडळं तुम्ही केली, पण लोहार होलार समाजाचं मंडळ पाहिजे, हे तेही मंडळ या सरकार करणार, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका.
नेता लई पॉवरफुल.